लय धबधबे आहेत.
तर आपलं आता इथलं शूट वगैरे झालेलं आहे आणि आता आपण पुढच्या मार्गाला चाललेलो आहे. तर चला बसा शेट,
पाहिलं ना तर वळ नाही.
चला.
इम्पॉर्टंट असेल का तुझं गॉगलचं?
शंभर रुपयाचा आहे, बसा.
हा
चल भेटू आपण पुढं. तर आता आपण वालपऱ्यामधल्या तर आता आपण वालपऱ्यामधल्या दुसऱ्या पॉईंटला आलेलो आहे. तुम्हाला दाखवतो, लय नाथखुळा पॉईंट आहे, तुम्ही पाहिलेला आहे व्हिडिओमध्ये, आपल्या भरपूर व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
लवकर लवकर लय बघत बसू नको.
यांचे फोटोशूट चालू झालेला आहे इथं आणि मस्त असा नजारा आहे.
चला लवकर नाही मारले.
रोड आहे, क्वालिटी आहे. अय साईडला वा, चहाचे मळे सगळे, मस्त सीन आहे.
या की तिकडं कुठं अजून असली पोच नाही त्याला ते.
ती पळाल्यासारखं होतं.
काय होतंय
झोपायला लागली मी.
बघू शकता, मस्त आहे. हा झोप आली होती तिथे, तुला मुस्काळ का तिकडं झोपायचं नाही अजिबात आता. ते बोला काय म्हणायचं तुमच्या, बोला.
लय म्हणत आहे राव,
फोटोपेक्षा हे डोळ्यात भरून घ्यायचं सौंदर्य, डोळ्यात साठवून घे.
माझ्या लय काय म्हणत आहे, मला चहापत्ती घ्यायची आणि चहाचे मळ्यामध्ये जाऊन चहाचे शेंडे खोडायचे, पाठीवर टोपली घेऊन.
आता आपल्याला शेत घ्यायला लागली तर कुठंतरी चहाच्या माळ्याचं.
दहा हजार एकर हे राव, ते श्रीलंकेला आहे तो.
चला
होय, हे डोळ्यात साठवून घ्यायचं निसर्ग सौंदर्य आहे सगळं.
मग काय, हे सलमान खान बघा की, हे सलमान खान बघा. सलमान खान तुझी प्रतिक्रिया कळव, कसं वाटतं तुला?
जाम भारी.
सांग की कसं वाटतंय तुला, थंड वाटतंय का?
एकदम मस्त. हे नेचर मी पहिल्यांदाच पाहतोय.
जोरात बोल की.
यासारखं खूपसूरत नेचर आपल्याला नेचर आपल्याला कुठंच बघायला भेटणार नाही. बघा तुम्ही कसं दिसतंय.
काय म्हणतो तू?
तिकडे बघा, तिकडे बघा.
एक नंबर मस्त पैकी भारी वाटतंय.
फोटो आणि एक नॉर्मल
थार समोर थार समोर घ्यायचा का फोटो?
फार नाही काढतो का
मला नाही आवडत.
असं कोणाचं आपल्या असलं ठीक आहे.
ओके तर चला, या पॉईंटला लईच गर्दी झालेली आहे. संडे म्हणून जरा जास्त गर्दी नाही तिथं, जास्त काय ट्रॅफिक नसतं. बघू शकता मस्त पॉईंट आहे.
एकदम भारी.
अय सलमान खान,
अरे माझी बायको नाही आणि माझी काय फोटो घ्यायचा
दूर नाही ना.
काय तर माझी बायको.
कसं वाटतंय? मस्त ना?
ए सौरभ,
गरम तर नाही होत भाऊ ते बसच करू.
ए कैसा है तू बता मेरे को. फोटो घे भाईचा.
बस करू सगळं ऑपरेशन पोटात आता काय बिस्किट
कसं वाटतंय? चल आता आपला हा पॉइंट फिरून झालेला आहे. तर आपला हा पॉइंट फिरून झालेला आहे, आपण चाललो आता पुढच्या पॉइंटला.
घेऊ का पुढे गेल्यावर करतो.
चला चलते आगे के पॉइंट को, चलो चला पुढं.
आमच्या वेळेस नाही थांबून होती.
ए दे रे काढून मला बुमर, चल मी खातो, काय विषय नाही. नका वाजू, नका वाजू म्हणून. चला चलते आम्ही बसले सगळे, चला
हा याची दिन नसेल.
सगळ्यांची इन्फॉर्मेशन. तर आपण या चौथ्या पट्ट्यात दुसऱ्या पट्ट्यावर थांबलेलो आहे. ही आमची सगळी पलटण. हात वर करा. तरी सगळी गाणं लावायचं का?
गाणं लावा, गाणं लावा, गाणं लावायचं, गाणं लावायचं. हो लावा.
जातो मग फोन कुठे?
कोणाचा मोबाईल आहे?
नाही नाही, आपण पुढे ना एका साईडला थांबू, गाणं लावून असं वाटलं सगळं.
एक मिनिट थांब, फोन तरी आणलो मामा करा.
नाही.
बघू शकता कसला सुंदर व्ह्यू आहे. बघू शकता एकदम अतिशय सुंदर व्ह्यू आहे हा,
लोक कसे राहत असते.
लयच क्वालिटी आहे. हे आमचे पलटण थांबले सगळी इथं आणि रोडच्या मध्ये थांबले. आता एवढा पॉईंट उरकून आम्ही आता पुढे जाणार आहे. असं रोडच्या मध्येच थांबल्या म्हणून कसं जास्त पार्किंगचा प्रॉब्लेम होतो. बघू शकता.
आप आप बजा के दिखाओ, आप कैसे बजाते हो दिखाओ मेरे को. हाँ कैसे बजाते? ये बघा, गाना गाना बजाओ, गाना गाना बजाओ.
ये हमको ना गाड़ी रोड में रख देता है.
हा
यांच्या दर्शनास चाललो आहो.
आता आपण वालपराईमधल्या गणपती टेम्पलच्या, आपलं बालाजी टेम्पल, सॉरी बालाजी टेम्पलच्या खाली आलेलो आहे.
बालाजी.
थोडं आता अर्धा एक किलोमीटर वर चलत जायचंय.
चला.
आणि आता बघू शकता आमची आखी पलटण आणि आमचे हनुमान शेठ वांग मस्त चहाच्या माळ्यात.
हे बघा, भा- भावी नगरसेवक आहेत बारामतीचे.
हो
हे भावी नगरसेवक बारामतीचे नगरसेवक, भावी नगरसेवक आहेत.
हा हे हे भावी भावी नगरसेवक, भावी नगरसेवक जरा अंधारात दिसत नसेल तुम्हाला.
हा, थोडं असं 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 हा, दोन्ही.
आ इकडे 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 हे भावी नगरसेवक बारामतीचे बघा, घ्या नमस्कार हनु शेठ.
हा भावी न- हा इकडे इकडे, हा इकडे या. बघा
त्यांचे कार्यकर्ते आम्ही.
उपसरपंच
आ चला
जळोतीचे उपसरपंच.
आता चाललोय पुढे, थोडंसं अर्धा किलोमीटर वर चढायचंय. बघू शकता वर आहे जंगल. तर चला पुढं दाखवू आपण. ए पिंकी, ए हाय कर हाय कर.
मम्मी हाय कर, हाय कर, हाय कर. हो इकडे बघ की.
लाजळ मला बोलायचं नाही तुझ्यावर, कट्टी द्या तू. चला पुढं,
का नाही?
एकदम सुंदर असा ना जरा रोड. ए चिंगळे,
नाही, हे का फोन उचलायला जमना गेलंय का?
मागच्यांचं बोलणं जरा इग्नोर करा.
हमेशा ट्रॉफिक मध्ये राहायला काय लई व्हीआयपी झालं का म्हणाला?
मस्त व्ह्यू बघा. हे आमचं मंडळ. ए
हमेशा ट्रॉफिक मध्ये राहायला
प्रत्येक आम्हाला जेव घातलं मग चढायला लावलं रे.
हा चला पुढं बघू.
हनुमान बघा, हनुमानला थोडा गडा
यांना खोटं बोलून बोलून आता लेवरच एक किलोमीटरवर चढायचंय. याला म्हणलं दोनशे मीटर आहे फक्त. येते पब्लिक आमचं हळूहळू. हा पुढं बघू आपण.
नाही, मी काय म्हणतो, माझं प्रेमानं
इकडे डोंगरी भागात चढ सहन बारामती
काय राव हे?
मी
काय प्लेन भाग आहे.
मला तुम्ही माझ्या बोलायच्या आधीच
जे आहे
हे चुकीचं आहे, चुकीचं आहे तुमचं बोलायचं.
चालू झाले. माझं पूर्ण वाक्य होऊन देत नाही.
तुम्ही त्याच्या अगोदर बी मोहनचं
प्रतीकने तसंच केलं मगाशी.
काय नाही, ज्याचा त्याचा, मी काय म्हणत, ज्याची जशी विचार करायची क्षमता
काम केलं होतं गेल्या वर्षी. मी बोललो का तुम्हाला? मोहनचं मोहनचं मोहन गोराजी
हा, तसं ते
तसं त्याचं नियोजन, बरोबर का नाही?
माहित आहे ना? हा मग
मनातून बाहेर पडत.
मग होय हनुमान, बरोबर का
अरे तू मला नको सांगू बे झकमारी. मी तुला प्रेमात बोलायलो ना,
अरे इथं
नाही?
करावं लागते म्हणजे
फोटो चाललाय रे.
अय इकडे बघा रे.
होय,
अय हे
हे करावं लागतं म्हणजे आम्ही तुला
काका किती कष्ट का त्या कसली मोठी बॅग घेऊन काका फिरतो. हो काका, काय म्हणता आमच्या पब्लिकला?
चल चला चला, तहान लागती, पाणी त्याच्यात.
हा मोरे ऋषी
एक नंबर नियोजन बाहेर,
कुणाचा
पवार साहेब
सगळे फोटो काढण्यात बिझी आहे.
आता बारामती म्हणलं पवार साहेब मला दुसरं काय म्हणणार? कुठं गोपीचंद पडळकर म्हणतात.
बाबा ह्यांचं मोठ मोठं चाललंय संभाषण, ह्यांचं संभाषण नको बाबा. साप आहे का?
हा काय नाही साहेब, हे
काय
हो साफ सुरुळी, साफ सुरुळी, चला साफ सुरुळी आहे, घोरपड नाही ती,
घोरपडे
साफ सोडली.
साफ सुरुळी.
हो, तिथं बसून फोटो काढा नाही एखादा.
हो चला पुढे दर्शन घेऊन चला ना पहिलं.
हा चल.
आपण बालाजी टेम्पलला आलेलो आहे. कसं आहे टेम्पलमध्ये इथं आवारात फोटो काढायला हे करायला परमिशन नाही आहे. जेवढं आहे तेवढं गपचूप करायला लागेल आपल्याला शूट. सुंदर निसर्ग आहे असा, बघू शकता हे टेम्पल मस्त छान सुंदर. हो फोटो फोटो मोबाईल मोबाईल ठेवा, मोबाईल ठेवा, खवळत्याल खवळत्याल अलाउड नाही फोटो काढायला इथं. आता बालाजी टेम्पलच्या आवारात आलेलो आहे आपण, पण इथं फोटो बिटो काढायला परमिशन नाही आहे. चला,
चला दर्शन घेऊ आता, मग फोटो काढू.
हे समोर दिसतं ते बालाजी टेम्पल आहे. मस्त आहे ना, सुंदर आहे का ना?
हम्म, मस्त छान.
एक नंबर छान अति सुंदर आहे रे बाळा, भारी का नाही बालाजी टेम्पल? तो बघ इथं फोटो काढायला अलाउड नाही अजिबात. नाही फोटो नाही अलाउड नाही, मोबाईल ठेवून द्या.
ए कॅमेरा ठेवून द्या आता.
बालाजी टेम्पल बघू शकता. कॅमेरा का बंद होईना? गोविंदा असा आवार आहे. हे सगळे आमचे पैठण आलेली इथं, ती पण येतात.
गारगोटी व कुठे शुद्ध मारुती बोलायला लागला मार्बल गारगोटी.
चला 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 चला. हा नाही इथं काय नाही भेटणार,
लाडू नाही ते प्रसाद.
इकडे बंद आहे. इकडे इकडे चपला बिपला, चपला इकडे काढायची, चपला इकडे काढायची.
गिळणं पाणी
इकडं असं मंदिर आहे. आता कॅमेरा बंद करायला लागेल मला.
तिथं गिळायला आहे ना, काय ते सगळे डोंगरातच आहेत ते.
झाड झुडपी झुडपी. Photography not allowed around the temple areas.
खाली काय राव असं करताय?
चप्पल स्टँड इकडे, चप्पल स्टँड तिकडे आहे ना,
அங்கே போடுங்க, ஓரமாக போடுறதுனா போடுங்க, அங்கே போடுறதுனா போடுங்க.
काढा चप्पल इकडे. चला,
बॅग राहू दे तिथे, काय अडचण नाही.
काय कोण येत आहे हे असं एरिया आहे, असं बंद आहे, असं कॅमेरा आहे,
वर्षभर बोंबला तरी तो काय काय.
எல்லாம் பாய்.
Off it's off. असं कॅमेरा एरिया बघू शकता तुम्ही. कार असं मंदिर आहे, आतमधून बघू शकता. आता मला कॅमेरा बंद करायला लागेल, कॅमेरा बंद करतो. First time mobile camera allowed नाही आतमध्ये, अलाउड नाही. आपलं दर्शन झालंय आता मस्तपैकी. आता आपण निघायचं पुढच्या वाटेला. पुढं काय आहे बघू, पुढच्या बघू काय आहे बघू. मस्तपैकी फुलं बिलं बघून घ्या.
कोणाच तरी भारी वाटत नाही का?
वाक दुखत असतं कसं काय कळ, मला काय कळणारच का दुःख नाही इथं. तर अशा प्रकारे आपलं बालाजी टेम्पलचं दर्शन झालेलं आहे. काय म्हणतो सलमान भाई?
एक नंबर,
आपले चॉकलेट बाय
एकदम भारी वातावरण आहे भैया,
खतरनाक.
एक नंबर बघू शकता, एकदम क्वालिटी लय भारी आहे.
मन शांती होऊन जाते.
मंदिर तुम्हाला दाखवले थोडंसं आतमधून कसं आहे काय नाही. बाकीचं आता लय मस्त आहे. तसं थंड पाहिजे तसं थंड नाही आहे, ऊन पडलं इथं म्हणून बघू तसं वाटतंय. बघू शकता यांचं मल्हार हॉटेल चाललंय. ते बिजी माणसं आहेत, बिझनेसवाली माणसं आहेत. आणि ही बाकीची पुढं चाललेली आहेत. तर चला आता पुढं बघू. चहाच्या मुळे तुम्ही लयच बघितल्यात, त्याच्यामुळे मेन मेन्शन तुम्हाला आम्ही दाखवतो. तर बालाजी टेम्पलमधून आपलं दर्शन झालेलं आहे. आता आपण निघणार आहे. बघू शकता बाहेर. चला बसा, हो बसा, चला अण्णा, thank you.
तुम्ही दिला ना,
दिले दिले त्याला दहा दिला
इन्होंने ये दिया ना, हमारे भाई ने दिया ना.
मनसे मनसे काय कशाला का
पैसे दिले त्या दहा रुपये पडवळे पडवळ्यांनी दहा रुपये दिले.
जाऊ दे,
जाऊन दे, त्याची भेंचीची भूक होती, मग त्याच्या आईचं भूक.
थांबा बसा का, चला
दादा मध्ये खुश व्हायला पाहिजे. त्यांनी काय आपले काय काम केलंय तेव्हा
मग चला जेव्हा बसून दिला तिथं आपल्याला. तर चला आपलं झालं. थांबा आता ह्यांच्या पुढे जाऊ आपण.
हनुमान त्या मनात आलं तर सगळं देईन त्याला काढून खिशातले पैसे.
हा काय हा, मग तुम्ही पटकन बोलत चला हो, आम्ही काय ओळखायचं तुम्हाला काय बोलायचं ते.
थांबा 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 थांबा. चहाचे पत्ते
अरे
काय मला असं तर त्यांनी काय आपलं केलंच नाही ना.
चहाचे पत्ते बघू शकता.
हॅलो,
मस्तपैकी सुंदर असं वातावरण आहे.
हा डबा होता हनुमाचा, त्या मोरेंचा, त्यांनी आणलं होतं पाच पाच चपात्या, सगळ्यांनी थोडं थोडं खाल्लं, ज्याला ज्याला भूक लागली.
आणि बारा बालाजीचं आपलं दर्शन झालेलं आहे. आणि आता आपण पुढे जाणार आहे. बघू पुढं नियोजन. आता कसं काय चार वाजलेले आहेत, तर बघू नियोजन पुढं.
मॅगी हम्म घ्या ना थोडं थोडं सगळ्यांनी, थोडं थोडं खाऊ.
हनुमान नाही खाल्ला. हनुमान नको.
एवढं कुठं आपल्याला तेव्हा.
ए हनुमान खा ना. नको मॅगी नाही आवडत का? चहा सांगितलं त्या.
काय क्वालिटी मॅगी लागते?
हम्म.
होय, काय क्वालिटी मॅगी लागते?
अंडा मॅगी घ्यायची म्हणजे.
नको, कोण व्हेजिटेरियन आहे काय आहे?
हा फेकून दे.
तुम्ही का काय होते खायला
काय ती बघा चिकन काय काय टाकलं नाही चिकन तर
का हो?
हॅलो.
नाही खातच नाही तुम्ही.
काहीतरी वेगळं वाटतं नाही चांगलं.
हा
त्यांनी वरतून मसाला घेतला.
का रे?
कोणी? हो,
राणीला बोलू का?
एका मॅगीत किती पार्टनर आहेत बघितले का?
हा
भारी आहे, पण लय खाल्ली ना मग नाही खा वाटणार.
अशीच खायला मी बाहेर आहे मग.
शेंगदाणे पण भारी आहे.
होय शेंगदाण्या, शेंगदाणे भारी होय.
बरं राणीला पाठवू का? काय गरज नाही ना. आणि नेऊ दे की मग, काय ते काय रक्त काय हे काय नाही देत तेव्हा. येतो मी तास दोन तास.
रक्त टेस्ट करा.
टेस्ट करायला नाही देत, राहू दे, नेऊ दे.
काय खाते?
मारला ना फोन मी त्यात.
हा, हातात काय?
नवीन मेंबर.
आमच्या ब्लॉग मध्ये नवीन मेंबर आले आता,
हाय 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 कर की.
वगैरे सगळं आला.
जीव आले.
हाय, कैसे है?
मॅगी खाऊ बोल, मॅगी खाऊ अंकल,
चला खा खा मॅगी खा.
हा हा
मॅगी खाऊ.
अय अंकल नाही माय
नाही मला नाही म्हणत. बघणाऱ्याला बघतोय नाही त्याला अंकल.
बघणाऱ्याला जे बघतोय ना व्हिडिओ.
तू आता माझ्यासारखे बघणार म्हणा अंकल झाली का?
हॅलो फ्रेंड्स, चाय पी लो,
बोलो बोलो.
मॅगी खा लो म्हणणं तसं.
अशा ठिकाणी आम्ही मॅगी बिगी खाल्ले मस्तपैकी. काय का रे, काय खातोय? खा मॅगी, मस्त मॅगी. झालं का मॅगी खाऊन झालं सगळं झालं, आपल्याला निघायचं पटक्यास. चला
हो, तुमच्या काय ब्रिटिश काळात नाही.
कसं आहे आता इथं आम्ही इथं हे खाल्लंय.
पण मला असं वाटतं ब्रिटिशांची इथं काय आले नाही का ब्रिटिश, काय त्यांची अशी छाप नाही दिसली भाऊ.
असणार आहे असणार आहे. एक नंबर येऊ ना.
शेट गाडी खोला आपली, मी गाडीत बसतो, मला गार लागू.
चला त्या स्पोर्टर मॅगी बी खाऊन झाले, आता आपण परतीच्या वाटेला निघलोय. हा ब्लॉक इथंच संपला होय रे? संपला.
नाही मासे मासे
चिकन खायचंय की चिकन मासा खायची मग
मासे खाते का? मासे खायचेत का?
नाही त्याला दाखवायचं ना.
मा मासे दाखव. ओके ठीक आहे, मासे खायचे थोडं थोडं नियोजन बघू आपण. तर चलते है आगे.
भाऊ
मला
गांठ्यावानी करू का त्या गांठ्या कसं करतोय ते?
माशी खायची तर माग माग इकडं
खायची म्हणजे मला खायचे,
खायचे म्हणजे मासे तुम्हाला खायचे. चलते आगे, फिर देखते माछी का रास.
आता आम्ही मासे खाऊ.
तो आम्ही आणि परतीच्या वाटा लागलो होतो आम्ही, थोडं घाटात मध्ये थांबलोय. बघू शकता जंगलात मस्त जंगल आहे. पाण्याचा आवाज येत असेल तुम्हाला, भारी आहे ना? अरे पाण्यामुळे हत्ती येतं ह्या टायमिंगला नाही का? बघू शकता कसला दगड आहे, अख्खा दगड आहे तो. हो का, आवाज येतोय का?
हा राव, येतोय तिकडे येतोय तिकडे.
हो, हत्तींचा आवाज आहे, हत्तींचा आवाज आहे. तुम्हाला नसेल काय ऐकू येत. मस्त सुंदर व्ह्यू आहे, बघू शकता तुम्ही. आणि हा रोड आहे कुठे?
बघ तिथं, तिथं, तिथं. बघ ते, अं, काळं दिसतंय तिथं. हो, घालतंय का हत्तीचे का माहित नाही आता आपल्याला.
नाही नाही, ते रानजनावर आहे, तुम्हाला दिसत नसेल. हो रानजनावर बघा की, रानजनावर.